असा विचार करता की एक व्यक्ती गेला किंवा एखादा नेता गेला तर त्या राजकीय परिस्थितीत तो गेला असेल पण अख्खे अख्खे पक्ष आमच्या बरोबर आलेत हे तुम्ही विसरून जाताय त्यामुळे आमची शक्ती होण्या कमी होण्याचा प्रश्नच उद्भवत नाही त्याच्यावर संबंधित मंत्री संबंधित अधिकारी ज्यांनी त्या पुतळ्याचा जास्त त्यांना व्यवस्थापनाची माहिती आहे त्यांनी जो बाईक दिलेला आहे त्याच्यानंतर मी काय वेगळं बोलायचं आवश्यकता नाही त्याच्यावर जे काय आहे चौकशी करतील आणि परत नवीन पुतळा बसवतील असं मला वाटतं अत्यंत निर्घृण अत्यंत निर्घृण अत्यंत क्रूर अशा घटना महिलांबरोबर गेल्या अनेक मला वाटतं हे दशक जर आपण पाहिलं निर्भयापासून ते आत्ता बदलापूरपर्यंत या अत्याचारांमध्ये क्रूरता वाढत चाललेली आहे आणि ह्या क्रूरतेवर आपण लक्ष दिलं गेलं पाहिजे त्यांच्यावर देणाऱ्या शिक्षा याच्यावर आपण लक्ष दिलं गेलं पाहिजे आणि जर ह्या दशकामधल्या घटना असतील तर ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या जबाबदाऱ्या वेगवेगळ्या लोकांनी निभावलेल्या आहेत तर कुठेतरी आहे सामाजिक आपण ह्याच्यामध्ये लक्ष देऊन ह्या विषयाला हाताळलं या पाहिजे याला राजकारण केलं नाही पाहिजे असं पंढरीनाथाच्या दरबारात मी स्पष्टपणे सांगते मी जरी विरोधी पक्षात असते तर ह्याचं राजकारण केलं नसतं हा माझ्यासाठी पंकजा गोपीनाथ मुंडे म्हणून अत्यंत संवेदनशील आणि हृदयाला अत्यंत पिळवटून टाकणारा विषय आहे अशा नराधमांना चौकात आणून शिक्षा दिली पाहिजे एवढं मात्र मला वाटतं ठीक आहे थँक्यू